शिल्लक आहे. आणि पशु दवाखाना फार मो- फार मोडकी चालू आहे. तिथे जाऊन आता ते दुसऱ्या विभागाकडच्या जागा घेणं हा
नाही तर ते शासनाच्या नावावर आहे.
वेळ लागणार त्याला, त्याला वेळ लागणार ते.
प्रॉब्लेम काय आहे, मी काकांना ते बोललो होतो, त्याचा प्रॉब्लेम काय आहे, ती आहे जिल्हा परिषद नावावर.
हस्तांतरण हो.
मग जिल्हा परिषदेनं आपल्या नावावर करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती तीन वर्ष जाईल. म्हणजे आपण मीटिंग
तात्काळ करायचं असेल, पालकमंत्री आपले आहेत आणि आरोग्यमंत्री आहेत तेच.
आणि महाराष्ट्र शासनाचं नाव ऑलरेडी त्याच्यावर आहे.
तात्काळ निधी मिळेल आणि लवकरात लवकर होईल.
बघा, आपली जी सगळ्यांची इच्छा आहे, सर्वात सोपं म्हणजे आता जी जागा सुचवायला लागली ती मध्यवर्ती जागा.
हा.
वडगाव किती वाढणार आहे, भागातले लोक किती येणार आहे, त्या सगळ्याचा विचार करून आपण निर्णय घ्यायला पाहिजे.
बरोबर.
आणि सर्व बाजूने ती जागा मध्यवर्ती येते. आज आपल्याला वाटते आपल्याला तिथं पाहिजे, पण त्याचबरोबर साहेब आमची एक मागणी आहे. आतापर्यंत काय झालंय, नगरपालिकेला विकास करायच्या जागा हळूहळू गेलेल्या अगदी आमची झेडपी जी शाळा होत्या, मराठी शाळा, ती जागा नगरपालिकेची होती, पण शाळे ती गेली जागा. आज ही जी जागा आहे ही पुन्हा ही नगरपालिकेकडे राहिली पाहिजे, हे आमचं स्पष्ट मत आहे.
नाही नाही, ही जागा महाराष्ट्र शासनाकडे राहणार.
हा, म्हणजे.
आज खरोखरच आपल्याला सर्वांच्या वतीनं आनंदाचा दिवस उगवलेला आहे. गेली दोन अडीच वर्षाच्या दोन वर्षाच्या अडीच्या यशानंतर आपल्याला आज कृती समितीला यश आलेलं आहे की वडगाव शहरामध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल माननीय खासदार साहेब, माननीय आमदार साहेब यांच्या बैठकीनंतर आज आपल्याला आदेश त्यांनी दिलेला आहे की वडगाव शहरासाठी शंभर बेडचं हॉस्पिटल आपण लवकरच उभा करू अशी त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे आपल्या प्रश्न प्रश्नाला यश आलेलं आहे. मी या ठिकाणी कृती समितीच्या वतीनं स- सगळ्यांचंच स्वागत करतो.
नमस्कार, मी सुप्रिया सचिन पाटील, पेठ वडगाव. पेठ वडगाव येथे सरकारी दवाखान्याची हालत खूप वेगळी झाली होती आणि त्या सर्वसामान्य माणसांचं जीवन जगणं फार मुश्किल झालं होतं. परंतु गेले दोन वर्ष झालं मी सुप्रिया सचिन पाटील आणि अ, अध्यक्ष विकास चन्नाप्पा कांबळे मिळून आम्ही आमच्या ज्या पद्धतीनं कार्य करीत होतो. आज वडगावच्या सगळ्याच सर्व पक्षीय लोकांनी त्याला पाठिंबा पण दिला आणि सर्वांनी याच्यामध्ये सहकार्य करून वडगावचा सरकारी दवाखाना शंभर टक्के होणार यामध्ये काही मात्र शंका नाही. धन्यवाद.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.